Cà phê này hôm bảo chị pha cho em cà phê này cà phê nào?
कसला काढाय काय माहिती नाही, पण विचारलं तर तिने मला सांगितलंय की इकडची ग्रीन टी आहे आणि सगळे लोक अशा पद्धतीने पितात आहे बघा.
Cà phê này là ngon này. Ô chỗ không có người nữa, chưa chủ nhật rồi lại còn được nhặt thêm nữa. Thế này ngon đấy, cái đậm đà ngon.
छोटंसं फुटपाथवर बसवलंय,
Rồi gì đâu.
फक्त थंड आहे. मग थंड म्हणजे बाहेर थंड आहे.
Không gì không bạn? Bạn đi ra hàng nước
न्यू इयर आहे त्याच्यामुळे सगळं बंद आहे पूर्ण.
to này bác người
तीन ठिकाणी, एका ठिकाणी चालत गेलो, दोन ठिकाणी ते ग्रॅब करून गेलो, पण सर्व बंद आहे.
một đúng bà có mỗi một cái chậu này thôi một đường chính chạy.
आणि त्यांना तुम्ही म्हणाल त्या नंबरला फोन का नाही केला गुगलवरून, तर जे नंबर अपडेट केलेले आहेत ना ते लागतच नाही आहे.
Ra mua gói về để mai nướng. Tí là mai nướng.
म्हणजे फक्त रिंग होत आहे, उचलत कोण नाही, आणि गुगलवरती दाखवते ओपन आहे म्हणून.
Hậu năm nay được lương hậu nhất đấy. <laughs>
सोळा रुपये शहाण्णव पैशाची म्हणजे सतरा रुपयाची ही ग्रीन टी आहे.
Giống này em
दोनदा दुसऱ्यांदा घेतली. गरम आहे आणि हेल्दी पण आहे, साखर वाकर जरा सुद्धा नाही आहे.
nhà chị năm nay chỉ có nhà bà Loan là to, nhà mới. Nhà bà sắm sửa nhiều, nhà mới mà.
असं आहे. न्यू इयरची सगळीकडे बघा धुमाधूम, पूर्ण शॉपिंगसाठी बसलेले आहेत. सूर्य बघितलेलाच नाही अजूनपर्यंत. आणि हे लेक आहे, इकडे कॉफी शॉप वगैरे. मार्केट बघा किती भरलेलं आहे. हे बघा पुन्हा न्यूडल सूप, इथलं फ बोललं जातं. ह्याच्यामध्ये टोफू आहे आणि हे फिश आहे सुकवलेले, त्याला फ्राय केलं आहे. आणि हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि व्हेजी दिल्यात. हे बघा काय काय शेल पण आहेत, व्हेजी पण आहेत, तिकडे प्रॉन्स. हा पोट भरला. आणि आज न्यू इयर आहे इकडचं. शॉप बघा बहुतेक सारे बंदच आहे इकडे सुद्धा. व्हिएतनाम किती क्लोज आहे ते बघा प्रत्येकाच्या इथे. हे तिसरं इंडियन रेस्टॉरंट आहे राजभोग आतापर्यंतचा. आता मागे बिर्याणी खाल्ली, चारशे वीस रुपये खर्च आले बिर्याणी आणि एक चाय. बिर्याणी खरंच चांगली होती, म्हणजे एकदा असं वाटलंच नाही की बाहेर, एकदम क्वालिटी बेहतर चिकनचे मॅरिनेट. तर फोन कशासाठी काढला, झाडं बघा स्ट्रीटवरती, म्हणजे नवी मुंबईतसुद्धा एवढ्या आतल्या गल्लीच्या साईडला रोडला झाडं नसतील एवढी. यांची झाडं बघा किती डेंजरस, रोडवरती अर्धे आलेले आहेत तरी पण कटिंग केल्या नाही आहेत. आणि पूर्णच चेहरा ते थंडीने हे होतं बघा, गालाची इथे हे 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 दुखायला लागलेत.
कशा पद्धतीने आहे बघा. हनोई रोस्टेड, हे काय बन वगैरे आहेत. न्यू इयरचं डेकोरेशन सगळीकडे. हा, थंडी मजबूत आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत. तरी आज सकाळी जरा थंड पाण्याने आंघोळ केली, ती वाटत नव्हती सकाळी थंडी. हे टेम्पल आहे, कसलं आहे ते माहिती नाही, बुद्धिस्ट टेम्पल तर वाटत नाही आहे. कॉंग त्रिन, ह्यांच्या वेगवेगळ्या मान्यता आहेत प्रत्येकाच्या, त्यानुसार आहे.